माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार सप्तम स्कंद सुरू. कथासार भाग एक्केचाळीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. प्रल्हाद, सर्वांमध्ये एका परमेश्वराचे दर्शन करा. जगाला प्रसन्न करणे कठीण, पण कृष्णाला प्रसन्न करणे सोपे. तस्मात् सर्वेषु भूतेषु दयां कुरुत सौहृदम आसुरं भावमुन्मुच्य यया तुच्छत्यधोक्षजः. देवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही आपले दैवव्य दैत्यव्य, आसुरी संपत्ती, आसुरी भाव यांचा त्याग करून सर्व प्राण्यांवर दया करा. प्रेमाने त्यांचे भले करा. ह्यामुळेच भगवान प्रसन्न होतील. भगवंत जेव्हा कृपा करतात तेव्हा मनुष्याची पाशवी बुद्धी नष्ट होते. स एदानुव्रताः पुंसां पशुबुद्धिर्विभिद्यते. मुलांनी विचारले, प्रल्हादा, आम्हाला भगवंत जर दिसत नाही तर त्याची आराधना आम्ही कशी करायची? प्रल्हाद, भगवंताच्या ध्यानात तुम्ही तन्मय व्हा, म्हणजे तुम्हाला जग दिसणार नाही तर भगवान दिसतील. प्रल्हादाने दैत्य बालकांना समजावले की मी तुम्हाला जो उपदेश केला होता तो माझा नव्हे तर तो श्री नारदाचा होय. मुलांनी विचारले की प्रल्हादा, तुझे वय तर फार लहान, मग तुझी नारदाशी गाठ कशी पडली? प्रल्हाद म्हणाला, जेव्हा माझे वडील मंदराचलावर तप करीत गेले होते तेव्हा इंद्रादी देवांनी दैत्यावर आक्रमण केले. इंद्र माझ्या आईला कैद करून घेऊन चालले होते. रस्त्यात नारद भेटले. त्यांनी इंद्राला म्हटले की ह्या कयाधूला सोडून दे, कारण हिच्या गर्भात भगवंताचा महान भक्त वाढत आहे. इंद्राने माझ्या आईला सोडून दिले. माझी आई नारदाच्या आश्रमात गेली. जेव्हा मी गर्भात होतो तेव्हा माझ्या आईने संतांची खूप सेवा केली. ती कथा कीर्तनाला जात असे. तेथे कधी कधी तिला झोप येत नसे, पण मी मात्र एकाग्रचित्ताने ऐकत असे. ही निद्रादेवी कथा कीर्तनात बाधा उत्पन्न करणारी आहे. बघा, निद्रादेवी कथा कीर्तनात बाधा उत्पन्न करणारी आहे. ज्यावेळेस तुम्ही कथा कीर्तन भजन श्रवण करायला जाता त्यावेळेस तुम्हाला एकदा तरी निद्रादेवी भेटायला येतेच. कुंभकर्णाची पत्नी निर निद्रादेवी जेव्हा विधवा झाली तेव्हा ती प्रभू रामचंद्राजवळ गेली व म्हणाली, प्रभू मी आता कुठे राहू? प्रभू रामचंद्र म्हणाले, तुझी इच्छा असेल तर तू राहू शकतेस तेथे. तेव्हा निद्रादेवी म्हणाली, ठेवा देवा, मी असा निश्चय केला आहे की जेथे आपले कथा कीर्तन होत असेल तेथे मी माझे ठाण मांडेल.
प्रभूला प्रसन्न करावयाचे साधन तर कीर्तन. एकदा मीराबाई इतर भक्तांबरोबर भजन करू लागले. काही लोक भजन बेताल म्हणत होते. जेथे शरीराचेच भान राहत नाही तेथे तालाची काय कथा. कुणीतरी मोठ्या अक्षरात लिहिले, तालात गा. दुसरे दिवशी मीराबाईने वाचले तेव्हा तिने ते रद्द करून लिहिले, प्रेमाने गा. भजनात तालापेक्षा प्रेमाचे महत्व अधिक होय. कीर्तनाने मनाचा मळ धुतला जातो, हृदय शुद्ध होते. प्रल्हाद मुलांना समजावीत होता, नामच ब्रह्म आहे. ईश्वराचे निर्गुण स्वरूप अतिसूक्ष्म आहे. मन बुद्धी जोपर्यंत सूक्ष्म होत नाहीत तोपर्यंत ईश्वराच्या निर्गुण स्वरूपाचा अनुभव येत नाही. ईश्वराचे सगुण स्वरूप अतिशय तेजोमय आहे. प्रभूच्या सगुण स्वरूपाचा साक्षात्कार ग्रहण करण्याची शक्ती माणसात नाही. अर्जुनाने म्हटले होते की भयेनेच प्रव्यथितम मनोमे, देवा तुझे सगुण रूप पाहून माझे मन भयाने व्याकुळ झाले आहे. नाम ब्रह्माचे दर्शन अनुभव तर सर्वांनाच येतो. कीर्तनात टाळ्या वाजवल्याने नाद ब्रह्माचा आविष्कार होतो. नाद ब्रह्म, नाज ब्रह्म, नाम ब्रह्म, नाद ब्रह्म एक झाले तर परब्रह्म प्रगट होते. म्हणूनच ज्यावेळेस कीर्तन चालू असेल टाळ्या वाजवताना नाम ब्रह्म व नाद ब्रह्म एकत्र यायला हवे, तेव्हा नक्कीच परब्रह्म तुम्हाला प्रगट होईल. नाद ब्रह्माचा संयोग झाला तर परब्रह्माला प्रगट होणे भागच पडते. म्हणून टाळ्या वाजवीत वाजवीत कीर्तन करा. देव सर्वांना पाहतो. कीर्तनात जे टाळ्या वाजवीत नाहीत त्यांच्याकडे पाहून देवाच्या मनात विचार येतो की मीच मूर्ख आहे का, यांना दोन हात दिले. परंतु आता पुढील जन्मात चूक सुधारून त्याला दोन हाताऐवजी आणखी दोन पाय देईन. लक्षात ठेवा बरं का. भगवत कीर्तनात टाळी वाजवण्याची लाज का वाटावी? लाज पापाची वाटली पाहिजे. पाप करण्यात मनाई आहे, अप्रतिष्ठा आहे. जो <clears throat> भगवत कीर्तनात टाळी वाजवीत नाही त्याला देव पुढील जन्मात दोन हाताऐवजी दोन पाय अधिक देतात. म्हणून प्रेमाने टाळ्या वाजवून भगवत नाम संकीर्तन करा. प्रल्हादाने मुलांना आज्ञा दिली, प्रेमाने कीर्तन करा. न दानम न तपो नेज्यः न शौचम न व्रतानी च प्रियते मलया भवत्या हरिर यनत विडंबनम. भगवंताला प्रसन्न करण्यासाठी दान, तप, यज्ञ, शौच, व्रत आदींची आवश्यकता नाही. केवळ निष्काम भक्तीने भगवंत प्रसन्न होतो आणि अन्य सर्व काही विडंबन मात्र आहे, उपसंहात्मक आहे. म्हणून भक्ती करा. प्रल्हाद सर्वांकरवी नामसंकीर्तन करू लागला. आपण सुद्धा हा जप करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा मंत्र कलिसंतरण उपनिषदातला होय हा महामंत्र आहे. या मंत्राच्या जपासाठी कोणत्याही विधीची आवश्यकता नाही. या मंत्राचा जप कोणत्याही अवस्थेत स्नान केल्याशिवायही होऊ शकतो. रस्त्याने चालता चालता पायात जोडे असताना या मंत्राचा जप करू शकतो. सर्वच मुले टाळ्या वाजवीत हरे राम हरे राम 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 हरे हरे असा नामगजर करू लागली. कथेत कीर्तनही झाले पाहिजे. कीर्तनाशिवाय भजनाशिवाय कथा परिपूर्ण होत शकत नाही. कीर्तनाचे पाप जळून जाते, हृदय शुद्ध होते. परमेश्वरात हृदयात येऊन राहतात, म्हणून प्रेमाने कीर्तन करा. आता तुम्ही सुद्धा ऐकल्यानंतर हरे राम हरे कृष्ण राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे अकरा वेळा तरी जप करा. केला तर कळवा. प्रल्हाद तल्लीन झाला. राधाकृष्णाचे दर्शन होऊन थै थै नाचू लागला. मुलेही प्रभुभजनात दंग होऊन नाचू लागले. इतक्यात शंडामर्ग आले. त्यांना वाटले की जर हिरण्यकश्यपूला कळले तर मोठा अनर्थ होईल. त्यांनी प्रल्हादाला म्हटले की ही काय गडबड चालवली, बंद करा हे भजन. पण त्यांच्या ऐकते कोण हो? मग तो श्रीकृष्णात रंगून गेले होते. मन श्रीकृष्णात रंगले. प्रल्हादाने ऐकले नाही. शंडामर्गाने धावत जाऊन प्रल्हादाचा हात धरला. प्रल्हादाचे शरीर तर दिव्य होते. जसा शंडामर्गाला प्रल्हादाचा स्पर्श झाला तसे तेही नाचू लागले. त्याच दिवशी हिरण्यकश्यपूने विचार केला की गुरुजी प्रल्हादाला काय शिकवितात ते आपणे पाहावे, म्हणून त्याने एका सेवकाला पाठवले. सेवकाने ते सामुदायिक नृत्य पाहिले व तो विचारात पडला. नामसंकीर्तनात रंगून गुरुजी सर्व मुले नाच नाचू लागले. सेवकाने विचार केला की राजाला जर हे आवडत नाही, राजाला जर कळलं तर गुरुजींची हत्या करविल्याशिवाय राहणार नाही. सेवकाने गुरुजींचा हात पकडून आसनावर बसण्याचा प्रयत्न केला, पण गुरुजींच्या स्पर्शाने सेवकही नाचू लागला. तो इकडे कशाला आला होता हेच विसरून गेला. सत्संगाचा महिमा काही न्याराच असतो. सेवक येणाऱ्याला वेळ लागला म्हणून राजाने दुसरा सेवक पाठवला. त्यालाही दिसले की सर्वचे सर्वच हरिभजनात पागल होऊन नाचू लागले. भजनी मंडळीतल्या एकाच्या स्पर्शाने तोही नाचू लागला. यामुळे राजा सेवक पाठवीत होत गेला. सर्वच तेथे जाऊन नाचू लागले. सेवक परत आले नाही. त्यामुळे राजाला वाटले की हे काय गूढ. तो स्वतः धावत तेथे आला. गुरुजी, प्रल्हाद, सर्व मुले, सर्व सेवक सारेच सारे हरिभजनात दंग होऊन नाचू लागले असे त्याला दिसले. हे दृश्य पाहून राजा संतापला. त्याने त्या नाचणाऱ्यापैकी एकाचा हात धरून त्याला खाली बसवले.
त्याच्या स्पर्शाने राजावर काही परिणाम झाला नाही, कारण तो विजेच्या बिघडलेल्या बल्बप्रमाणे होता. विजेचा बल्ब जर चालू स्थितीत असेल तरच तो विजेचा प्रवाह ग्रहण करू शकेल, अन्यथा त्यावर विजेच्या प्रवाहाचा काही परिणाम होणार नाही. भजन कीर्तन बंद पडले. गुरुजींनी राजाला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा हिरण्यकश्यपू क्रोधित होऊन प्रल्हादाला म्हणू लागला, अजूनही तू माझा शत्रू जो विष्णू त्याचे भजन करीत आहे. जगात माझ्याशिवाय दुसरा कोणी ईश्वर नाही. दुष्टा, आज मी तुला मारून टाकणार. हा माझा मुलगा स्वतःला स्वतः तर सुधारत नाही, पण इतर मुलांना बिघडत आहे. असा विचार करून प्रल्हादाच्या अंगावरच धावतच जाऊन त्याने त्याचा हात पकडला. राजावर प्रल्हादाच्या भक्तीचा परिणाम झाला नाही. जर विजेचा गोळाच कामातून गेला असेल तर विजेच्या प्रवाहाचा त्या गोळ्याला काय परिणाम होईल? राजाने प्रल्हादाला जमिनीवर आदळले, पण भूमातेने त्याला अलगद झेलले. प्रल्हादाने पित्याला नमस्कार केला. तेव्हा हिरण्यकश्यप त्याला म्हणाला, प्रल्हादा, तू मला नमस्कार करतोस, पण माझे म्हणणे मात्र ऐकत नाही. दाखव तुझा रक्षक कोठे आहे? विष्णू. प्रल्हाद म्हणाला, पिताश्री, माझे भगवंत तर माझ्यामध्ये सर्वत्र. आपण समजत असाल की आपण वीर आहात, पण मी वीर त्यालाच म्हणावे की ज्याने आपले आंतरशत्रू जिंकले. आपण समजत असाल की आपण जग जिंकले, पण जगत जेता त्यालाच म्हणावे की ज्याने आपले मन जिंकले. कामक्रोधादी सहा चोर आपल्या मनात दडलेले आहेत. किती चोर दडले? सहा. कोणकोणते? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. ते आपले विवेक धन लुटत आहे. क्रोध करू नका हो. आज तुमच्या तोंडावर मृत्यूची कळा दिसत आहे, म्हणून रागद्वेषाचा त्याग करून तुम्ही नारायणाचे भजन करा, नारायणाची आराधना करा. हिरण्यकश्यपू रागाने ओरडला, तू माझा मुलगा असून मला उपदेश करतो, कुठे आहे तुझा विष्णू? प्रल्हाद म्हणाला, माझे प्रभू सर्व व्यापक, ते माझ्यात तसे तुझ्यात, ते तुमच्यात, म्हणून आपण बोलत आहात. विष्णू सर्वात आहे, सर्वत्र आहे. हिरण्यकश्यपू म्हणाला, तुझे भगवान जर सर्वत्र आहे तर त्या खांबात का दिसत नाही? प्रौसो यदि सर्वत्र कस्मात् स्तंभे न दृश्यती. काय तुझे भगवान या खांबात आहे? प्रल्हाद म्हणाला, होय, माझे प्रभू या खांबात पण आहे. तुमच्या डोळ्यात काम आहे म्हणून ते तुम्हाला दिसत नाही. हिरण्यकश्यप म्हणाला, मी या खांबाला तोडून विष्णूला मारून टाकेन. राजा तलवार आणण्यास गेला. इकडे प्रल्हादाने विचार केला की म्हटले तर खरे, पण या खांबात खरोखर भगवान आहे काय? त्याने खांबाला कान लावले, त्याला तो गुर्र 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 असा ध्वनी ऐकवला. आता त्याची खात्री झाली, त्या स्तंभात भगवंताचा वास आहे, तो आपले रक्षण करेल. त्याने स्तंभाला आलिंगन दिले. आत नृसिंह भगवान विराजमान होते. इकडे हातात तलवार घेऊन हिरण्यकश्यपू धावतच आला, ओरडू लागला, दाखव तू तुझा विष्णू कुठे? प्रल्हाद म्हणाला, माझा देव या खांबात. रागा रागाने हिरण्यकश्यपूने त्या खांबावर तलवार मारली.
भगवान नृसिंह स्वामी गुर्र गुर्र करीत त्या खांबात प्रगट झाले. त्यांनी आपल्या हाताने हिरण्यकशिपूला उचलून मांडीवर घेतले व म्हटले, ही रात्र नाही, दिवस नाही, जमीन नाही, आकाश नाही, घरात नाही, बाहेर नाही, उंबरट्यावर मी तुला मारणार. अस्त्राने नाही, शस्त्राने नाही, नखाने. असे म्हणून भगवंताने नखाने हिरण्यकशिपूला चिरून मारून टाकले. मनुष्याचे दुःखाचे कारण म्हणजे त्याचा देहाचा अहंकार होय. शरीर हे घर, मनुष्यरूपी घराचा उंबरठा म्हणजे जीभ, ती आत नसते, बाहेर नसते. जर अभिमान नष्ट करायचा असेल तर भगवंताचे नाव जिभेवर ठेवा. आपला भक्त प्रल्हादांचे बोल खरे करण्यासाठी, सर्व व्यापकाता सिद्ध करण्यासाठी भगवान नृसिंहदेव वैशाख शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी लाकडाच्या खांबातून प्रगट झाले. पंजाबातील आजच्या मुलतान शहरी हिरण्यकश्यपूची राजधानी होती. येथेच भगवान नृसिंह प्रगट झाले. याच कारणाने पंजाबातील शीख आपल्या नावासमोर सिंह नावाचा वापर करतात. ते सिंहासारखे बलवान, आजही ते शक्तिशाली बलवान बना. नायमात्मा बलहीनेन लक्ष्यः, शक्तिहीन पुरुष आत्मप्राप्ती करून घेऊ शकत नाही. गुरुवीन कोण दाखविल वाट? काय गुरुवीन कोण दाखविल वाट? सर्व प्रकारच्या साधना केल्या, विवेक प्राप्त झाले, षटसंपत्तीचा लाभ झाला, पण जोपर्यंत कुण्या संताची गुरुची कृपा होत नाही तोपर्यंत पूर्ण चित्तशुद्धी होत नाही. जोपर्यंत चित्तशुद्धी होत नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही. माणूस किती साधना करी, परंतु गुरुकृपा झाल्यावरच मन नेहमीप्रमाणे नेहमीसाठी शुद्ध होते. मन तर मोठमोठ्या साधू पुरुषांनाही फसवते, ते मोठे चंचल, म्हणून चित्तशुद्धीशिवाय ईश्वराचा साक्षात्कार होऊ शकत नाही. मल, विक्षेप, आवरण इत्यादी दोघांनी मन कलुषित मलिन होते. दोघांनी इत्यादी दोषांमुळे मन आपले कलुषित होते, मलिन होते. ज्याप्रमाणे मलिन व हलक्या पाण्यात प्रतिबिंब दिसत नाही, त्याचप्रमाणे मलिन चंचल आवरणयुक्त मनात परमात्म्याचे प्रतिबिंब उमटू शकत नाही. म्हणून कुण्या संताचा आश्रय घ्या, कुण्या गुरुला शरण जा. गुरुकृपेशिवाय हृदय शुद्ध होत नाही. साधना करूनही गुरुकृपेशिवाय काम साधणार नाही. आजकालचे लोक पुस्तक वाचून ज्ञानी होतात. त्यांना गुरुची ब्रह्मचर्य पालनाची, मौनव्रताची, सदाचाराची, संतसेवेची जणू आवश्यकताच नसते. अंथरुणावर लेटून पुस्तक वाचून ते ज्ञानी होतात. एकदा महाराष्ट्रात संत मंडळी एकत्र जमले. जमलेल्या तरुण भक्त मंडळीची परीक्षा पाहण्यास मुक्ताबाईने गोरा कुंभाराला सुचवले. नामदेवांना अभिमान होता की मी देवाचा आवडता भक्त व देव माझ्याशी बोलतातही. गोरा कुंभार प्रत्येकाच्या डोक्यावर थापटी मारून परीक्षा करू लागले.
त्याने नामदेवाच्याही डोक्यावर एक थापटी मारली. नामदेव तोंडाने तर काही बोलले नाही, पण त्यांचे गाल मात्र फुगले. अहंकाराने त्यांना वाटले होते की मातीच्या भांड्याप्रमाणे कुठे माझी परीक्षा थापटीने होऊ शकते. दुसऱ्या भक्ताच्या चेहऱ्यात मात्र काही फरक पकडा पकड नाही. गोऱ्या कुंभाराने आपला निर्णय दिला. सर्वांची भांडी मस्तक पक्की आहेत, परंतु हा नामदेव मात्र कच्चा आहे हो. हे ऐकून नामदेव हे ऐकून नामदेव हे ऐकून नामदेव संतापून म्हणाले, तुमचे डोके कच्चे, तुम्हाला शिक्षणाची गरज आहे. नामदेव श्री विठ्ठलाजवळ गेले. त्यांनी झालेली सर्व हकीकत सांगितले. श्री विठ्ठल म्हणाले, नामदेवा, जर मुक्ताबाई गोरोबा म्हणता की तुझे मडके कच्चे, तू खरोखर कच्चा असला पाहिजे. नामदेवा, तुला अजून सर्व व्यापक ब्रह्माचा साक्षात्कार झालेला नाही. याचे कारण हे आहे की तू अजून कुण्या गुरुचा कुण्या गुरुचा आश्रय घेतला नाही. तू मंगळवेढ्यात राहणाऱ्या माझ्या विसोबा खेचर नावाच्या भक्ताकडे जा, ते तुला ज्ञान देतील. नामदेव त्यांना शोधत शोधत एका शिवमंदिरात आले. तेथे पाहिले तो विसोबा खेचर शिवलिंगावर पाय देऊन झोपले होते. विसोबाने पूर्वीच जाणले होते की नामदेव आपल्याकडे येत आहे, म्हणून नामदेवाला शिकण्यासाठीच त्यांनी शिवलिंगावर पाय ठेवले. नामदेवाने दृश्य पाहून विचार केला की जी व्यक्ती देवाचा अपमान करते ती मला काय ज्ञान देणार हो. नामदेवाने विसोबाला शिवलिंगावर पाय हटविण्यास सुचवले. विसोबा नामदेवाला म्हणाले, नामदेवा, तूच माझे पाय उचलून जेथे शंकराचे अस्तित्व नाही अशा जागी ठेव. नामदेवाने पिंडीवरून पाय उचलून दुसरीकडे ठेवले. पण जेथे जेथे नामदेव त्यांचे पाय ठेवत असे तेथे तेथे शिवलिंग प्रगट होत असे. अशा प्रकारे तो सर्व गाभारा शिवलिंगाने भरला होता. हे पाहून नामदेवांना आश्चर्य वाटले. विसोबा त्यांना म्हणाले, नामदेवा, अजून तू कच्चाच आहे. तू अजूनही सर्वत्र ईश्वराला पाहू शकत नाही. जगात ईश्वर सूक्ष्म रूपाने सर्वत्र व्यापक. तू सर्व जड चेतन सृष्टीत भगवंताला पहा. याप्रमाणे जेव्हा भक्ती ज्ञान यांच्या ऐक्य साधले तेव्हा नामदेव सर्वांमध्ये सर्वत्र भगवंताचे दर्शन करू लागला. ज्ञानप्राप्तीनंतर नामदेव परत निघाले. परत येताना ते एका वृक्षाखाली थांबले. भोजनाची तयारी करू लागले. इतक्यात एका कुत्र्याने एक पोळी तोंडात धरून तो पळू लागला. पण आज त्या कुत्र्यातही नामदेवांना देवदर्शन घडले. पोळी कोरडी होती म्हणून ते तूप घेऊन त्या कुत्र्यामागे धावले. म्हणाले, अरे थांब थांब, ती पोळी कोरडी, मी तिला तूप लावून देतो, तूप माखून देतो. जर गुरु स्वतःच संसारिक बंधनात विषयात फसले तर नक्की समजा की ते तुम्हाला संसारिक बंधनापासून सोडवू इच्छिणार नाही.
जर आम्ही असे मानू लागलो की भगवंत सर्वत्र आहे, तर मग आम्हाला पाप करण्यास कोणतीच जागा मिळणार नाही, कोणताच अवसरही मिळणार नाही. ईश्वराच्या सर्व व्यापकतेचा अनुभव आल्यानंतर पापासाठी कोणतेच स्थान राहत नाही, कोणता अवसरही मिळत नाही. हिरण्यकशिपूचा वध तर झाला, पण भगवान नृसिंहाचा क्रोध अजून कायमच होता. त्यांचे ते क्रोधित स्वरूप पाहून लोक भयभीत झाले. त्यांच्याजवळ जाऊ शकेल असे धैर्य कुणातही नव्हते. ब्रह्मदेवाने शांत होण्यासाठी त्यांची प्रार्थना केली, पण भगवंताने त्याकडे लक्ष दिले नाही. शेवटी ब्रह्मदेवाने देवी लक्ष्मीला म्हटले, माते, आपण आता भगवंताला शांत करावे. देवाने तिला विनवले. लक्ष्मीला वाटले की भगवान तर माझे पतीच आहे, मी त्यांच्याजवळ गेले तर ते शांत झालेच पाहिजे, असा अभिमान धरून लक्ष्मी त्याच्याजवळ गेली. पण भगवंत तर नम्र व्यक्तीचीच गोष्ट ऐकेनात. अभिमान्यासाठी न्याकडे तो पाहतही नाही. त्याने लक्ष्मी देवीला ओळखणे देखील नाही. आता ब्रह्मदेव प्रल्हादाला म्हणाले, बेटा, तुझ्या वडिलावरच भगवान क्रोधित झाले, म्हणून तूच त्यांना शांत कर. भगवंत आज तुझ्यासाठीच प्रगट झाले, म्हणून तुझ जर त्यांच्याजवळ जाशील तर ते शांत होतील. प्रल्हाद भगवंताजवळ गेला. त्याने त्यांना साष्टांग नमस्कार केला. त्याला पाहून प्रभूच्या मनात आनंदाच्या उर्मी उसळल्या. प्रल्हादाला मांडीवर बसवून वात्सल्याने त्याचे शरीर भगवान चाटू लागले. प्रल्हादाप्रमाणे जो भगवंताच्या मांडीवर बसतो त्याचे काळ काही बिघडू शकत नाही. परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी शुद्ध प्रेमाची गरज आहे. ज्ञानाधिकांचे महत्त्व जितके नाही थोडे कमीच आहे. शब्द ज्ञानाची काहीच गरज नाही. कित्येकदा शब्द ज्ञान भगवत भजनामध्ये बाधक होते. दुसऱ्याची हानी झाकण्यासाठी ज्ञानी बनविला जातो, हानी उघड करण्यासाठी नव्हे. प्रेमभक्ती वाचून ज्ञान निरर्थक आहे. हिरण्यकश्यपू सारख्यासाठी भयंकर भगवंत क्रूर असतात, पण प्रल्हादासारख्या भक्ताकडे तर ते कमळाप्रमाणे अतिकोमल असतात. विष्णुशास्त्र नामात भगवंताला भयरूप भयकारक म्हटले आहे, त्याबरोबर भयनाशीही संबोधले आहे. भगवंत दुष्टांसाठी भयरूप भयकारक आहे, पण भक्तांसाठी मात्र भयहरण करणारे. भगवान नृसिंह प्रल्हादाला म्हणाले, तुझ्या वडिलांनी तुला फार त्रास दिला, मला प्रगट होण्याला जो विलंब लागला त्याबद्दल मी तुझी क्षमा मागतो. प्रल्हादाच्या भक्तीची दिव्यता तर पहा की प्रत्यक्ष भगवान आज त्याची क्षमा मागत आहे. ज्याप्रमाणे गाय आपल्या बछड्याला चाटते त्याप्रमाणे श्री नृसिंह स्वामी प्रल्हादाला चाटू लागले. तेव्हा कुठे त्यांचा क्रोध हळूहळू कमी होऊ लागला.
प्रल्हादाला सत्वगुण मानले तर हिरण्यकशिपूला तमगुण म्हणता येईल. सत्वगुण तमगुणाचेही युद्ध आहे. या युद्धात भगवंत सत्वगुणरूपी प्रल्हादाचा पक्ष स्वीकारतात. शुद्ध सत्वगुणासमोर तमगुणांचा नाश अवश्य होतो. प्रल्हादाचे वचन सत्य करण्यासाठी, आपली सर्व व्यापकता सिद्ध करण्यासाठी भगवंत दृश्य रूपाने खांबात प्रगट झाले. सर्वांनाच कळते की देव सर्व व्यापक आहे, पण याचा अनुभव मात्र फार थोड्या लोकांना येतो. जर ईश्वराच्या सर्व व्यापकतेचा अनुभव सर्वांनाच आला तर प्रत्येकाचे घर म्हणजे वैकुंठ होय. घरात कधी भांडण होणार नाही, त्या घरात पापाची नावनिशाणी राहणार नाही. सर्व व्यापकतेचा अर्थ आहे सर्वांमध्ये वास करणारा, सर्वांमध्ये समाविष्ट असलेला. दुधात लोणी दिसत नसते, पण दुधातील अणुपरमाणूत ते सामावले असते. याचप्रमाणे ईश्वर जगातील सर्व स्थूल सूक्ष्म पदार्थात व्यापून आहे. कुठे ईश्वर नाही अशी जागाच नाही, त्याचा अभाव कुठेही नाही. ईश्वर तर अणुहूनही लहान, महान वस्तूपेक्षाही मोठा, त्याचा कुठेही अभाव नाही, म्हणून त्याला सर्वव्यापी म्हणतात. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.